नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ब्लाऊजचा थोडासा कपडा उरलेला आहे, अगदी 9 बाय 14 इंचाचा कपडा आहे, छोटासाच आहे आयताकृती आणि त्याचाच रियूज आपण खूप सुंदर असा करणार आहोत. आणि खरंच ही खूप युजफुल गोष्ट आहे आणि खूप कामाची आहे, प्रत्येक महिलांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे आणि प्रत्येकाच्या उपयोगी पडणारा असाच आजचा usefullvideo आहे. तर व्हिडिओ आवडला, युजफुल वाटला तर लाईक तर कराच तुम्ही आणि त्याचबरोबर तुमची कमेंट्समध्ये प्रतिक्रिया पण मला आवर्जून कळवत जा, कारण की मी तुमच्या प्रत्येक कमेंटला रिप्लाय करत असते आणि तुमच्या प्रत्येक कमेंट मी वाचत पण असते. त्यामुळे तुमची कमेंट ही माझ्यासाठी खरंच महत्त्वपूर्ण आहे. त्यामुळे तुम्ही पण वेळात वेळ काढून काहीतरी ॲटलिस्ट अशी हर्ट तरी तुम्ही कमेंट्स करत चला, म्हणजे मला बरं वाटतं आणि कळतं की तुम्ही पण व्हिडिओ बघताय. तसे बऱ्याचशा ताई बघतात आणि कमेंट्स तर करतातच, पण ज्या ताई नवीन जोडल्या गेलेल्या आहेत त्यांच्यासाठी पण सांगते, तुम्हाला अशी शिवणकामाची आवड असेल माझ्यासारखीच, मला तर खूप प्रचंड आवड आहे शिवणकामाची आणि मी कुठलाही कपडा वाया जाऊ देत नाही. अगदी छोटासा जरी कपडा असला ना तरी पण त्याच्यापासून मी काहीतरी युजफुल कंटेंट बनवतच असते, जे की तुम्हाला पण युजफुल ठरतं आणि माझ्यासाठी पण युजफुल ठरतं. तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला पण सबस्क्राईब करून ठेवा. आणि चला आता जास्त वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करू आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत एवढ्या एकाच आयताकृती कापडाचा रियूज आणि एवढा एकच पीस लागणार आहे आपल्याला. ठीक आहे, तुम्ही कोणताही कपडा घेऊ शकता, ब्लाऊज पीसचा घेऊ शकता, साडीचा घेऊ शकता, कोणताही डिझायनर कापड असेल तुमच्याकडे ते घेतलं तरी चालेल किंवा प्लेन पीस घेतला तरीही चालेल. त्यानंतर मी इथे गोणीचा कपडा घेतलेला आहे, याचं माप पण मी तुम्हाला इथे दिलेलं आहे, तरी पण एकदा मोजून दाखवते. तर 9 इंच याची रुंदी घेतलेली आहे आणि लांबी घेतलेली आहे 14 इंच. ठीक आहे, तर 9 बाय 14 इंचाची आपण ही राईस बॅग किंवा गोणी कोणतीही तुमच्याकडे फॉर्म जरी अवेलेबल असेल तो घेतला तरी चालेल. आणि अस्तरसाठी मी इथे एक कपडा घेतलेला आहे कॉटनचा. ठीक आहे, तर सर्वात खाली अस्तर, मध्यभागी गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक. आणि याला आपल्याला आडव्या आणि उभ्या टिपा मारून क्विल्टिंग करायची किंवा तुम्ही अशा तिरप्या तिरपी क्विल्टिंग केली तरीही चालेल. तर चला आता आपण लगेचच क्विल्ट पण करून घेऊ. आणि यावरती पुन्हा आपण अशा पण तिरप्या तिरप्या टिपा देऊन घेऊ.
तर बघा अशा पद्धतीने आपण यावरती तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेली आहे ह्या 14 बाय 9 इंचाच्या पार्टला. ठीक आहे, इकडनं मॅचिंग दोरा नाही तर इकडनं तुम्हाला दिसेल, इकडनं मॅचिंग दोरा असल्यामुळं क्विल्टिंग केलेली दिसत नाही. आता यानंतर आता मी पुन्हा ह्याच मापाचा कपडा घेतलेला आहे 9 बाय 14 इंचा, जो की आपला खालचा पार्ट आहे सेम त्याच मापाचा. तुम्ही अस्तरसाठी कोणताही कपडा घेऊ शकता. तर इकडनं आपल्याला इथे वरतून 2 इंचावरती मार्क करून घ्यायचा आहे. तर इथे 2 इंचावरती मी मार्क करत आहे आणि एवढा भाग कट करून घेत आहे. आणि इथे आपल्याला एक झीप अटॅच करायची आहे. तर झीप पण मी थोडीशी वाढवच घेतलेली आहे, कारण की त्याच्यामध्ये अजून माझं रनर व्हायचं राहिलेलं आहे. तर बरोबर जिथे आपण कट केलं आहे तिथेच आपण ही झीप पण स्टिच करून घेत आहोत. आणि यावरती पुन्हा आपल्याला दाबटीप पण देऊन घ्यायची आहे. आणि या वरचा पार्ट पण आपल्याला या झीपवरती अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे आणि यावरती पण आपण स्टिच करून घेऊया. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण ही झीप आहे ती दाबटीप पण देऊन घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला रनर पण ओवून घ्यायचं आहे. तर चला मी इथे रनर पण लगेचच ओवून घेते. तर रनर होताना आपल्याला ही जी झीप आहे ती ओपन करून घ्यायची आहे आणि एक भाग छोटा आणि एक भाग मोठा ठेवायचा आहे. म्हणजे एका साईडला मी थोडासा कट दिलेला आहे आणि एक साईड मोठीच आहे, म्हणजे तिकडनं आपल्या एक रनरची एक साईड ओवून होते आणि जो छोटा भाग आहे तिकडनं आपण ही नंतर दुसरी बाजू ओवून घ्यायची. थोडासा वेळ लागतोच रनर ओवायला आणि प्रयत्न करतच राहायचं मैत्रिणींनो, असं नाही की आपल्याला पहिल्याच प्रयत्नात यश येईल. प्रयत्न करत राहायचं, भले वेळ लागतो ना तरी पण करत राहायचं ट्राय, बरोबर जमतं ते. कारण की प्रत्येकाला म्हणजे जमतंच असं नाही, रनर व्हायचं अवघडच वाटतं, पण हळूहळू प्रयत्न करत राहिल्याने बरोबर जमतं ते. पहिल्या वेळेस वेळ लागेल, दुसऱ्या वेळेस वेळ लागेल, नंतर तरी आपल्याला जमतंच ते हळूहळू. आणि मला पण कधी कधी खूप वेळ लागतो आणि कधी कधी अगदी एक म्हणजे लगेच ओवून होतं आणि कधी कधी खरंच खूप म्हणजे खूप वेळ जातो रनर व्हायला, पण प्रयत्न मी करतच राहत असते. तर अशा प्रकारे मी रनर पण ओवून घेतलेला आहे. आता एक्स्ट्राची झीप मी कट करते दोन्ही साईडनी. ठीक आहे, इथून खाली आपण 4 इंचावरती मार्क करून घेऊ. तर लक्षात ठेवा, जिथून आपण झीप लावलेली आहे तिथून खालीच मी हे जे अंतर आहे ते टाकून घेतलेलं आहे 4 इंच. तर इथे आपण एक लाईन पण ड्रॉ करून घेऊ, म्हणजे तुम्हाला दिसण्यासाठी आहे ते. ठीक आहे, आणि यानंतर खालचा जो उरलेला पार्ट आहे तो आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे आणि सेंटरला आपल्याला इथे एक मार्क करून घ्यायचा आहे. म्हणजे इथे मेजरमेंट न करता उरलेला जेवढा कपडा असेल त्याचा आपण अशा पद्धतीने मध्य काढून घेतलेला आहे आणि इथे पण आपण एक लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. ठीक आहे, यानंतर मैत्रिणींनो मी इथे पुन्हा एक पीस घेतलेला आहे अस्तरसाठी. तुम्ही कोणताही कपडा घेऊ शकता. तर याची लांबी घेतलेली आहे मी 9 इंच आणि रुंदी घेतलेली आहे 6 इंच. ठीक आहे, तर आपल्याला एका साईडने अगोदर डबल फोल्ड करून घ्यायचा आहे. तर 9 इंचाची जी बाजू आहे तीच आपल्याला अशा प्रकारे डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायची आहे. एका साईडने आपण डबल फोल्ड केली. आता हा जो सेंटर पॉईंट आहे इथे आपल्याला हा जो 9 इंचाची जी बाजू आहे ती अशा पद्धतीने ठेवून असा हा आपल्याला जोडून घ्यायचा आहे. तर सर्वात अगोदर आपण हा जो पॉईंट काढलेला आहे इथे हा स्टिच करून घेऊ.
ठीक आहे, आणि त्यानंतर अशा पद्धतीने आपण हा ठेवून घेतलेला आहे. आता ह्या तीन बाजूने स्टिच करायचं आणि याचा सेंटर काढून घ्यायचा आपल्याला नंतर, आणि सेंटरला मार्क करायचे आणि याचा सेंटर आपल्याला काढायचं आहे. तर अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आणि सेंटरला पण आपण स्टिच करून घेऊ. तर बघा हे जे पॉकेट आहे आपले हे सेपरेट झाले, जिकडनं ही झीप आहे तिकडनंच आपले हे पार्ट ओपन होत आहे. आता इकडनं पण आपल्याला एक झीप अटॅच करायची आहे. या साईडने पण मी एक झीप घेतलेली आहे आणि ती आपण अशा पद्धतीने अटॅच करून घेऊ. एक्स्ट्राचा पार्ट मी कट करते. यावरती पुन्हा आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे अशा पद्धतीने. आणि यामध्ये पण आपल्याला इथे जसं आपण रनर ओवलो तसं इकडनं पण मी रनर ओवून घेते. तर इथे रनर पण मी ओवून घेतलेला आहे. आता एक्स्ट्राची झीप मी कट करते. आतील पॉकेट आहे ते या झिपच्या साईडने आहे. आता यानंतर आपण हा जो क्विल्टिंग पीस केलेला आहे 9 बाय 14 इंचाचा, ह्या पार्टला आपल्याला हे अशा पद्धतीने अगोदर ही ठेवून घ्यायचं आहे. पण तत्पूर्वी आपल्याला ठीक आहे इकडची जी झीप आहे ती आपल्याला अगोदर स्टिच करून घ्यायची आहे. तर अगोदर आपण ही झीप स्टिच करून घेऊ अशा पद्धतीने ठेवून. ठीक आहे, तर बघा राईट साईडने ठेवून घेतलेली आहे आणि यावरती आपल्याला ही झीप स्टिच करून घ्यायची आहे आणि नंतर ती अशी ही आपल्याला ठेवून घ्यायची आहे. नंतर आतील साईडने आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे तिन्ही बाजूने. तर चला आता अगोदर आपण ही झीप स्टिच करून घेऊ अशा पद्धतीने. यानंतर यावरती पण आपण दाबटीप देऊन घेऊ अशा पद्धतीने. तर बघा अशा पद्धतीने मी या मेन झीपवरती पण टॉप स्टिच देऊन घेतलेली आहे. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला हा पार्ट अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे आणि ही झीप आपली सेंटरला येणार आहे आणि ह्या तीन बाजूंनी आपल्याला राहिलेल्या स्टिच करून घ्यायचं आहे. तर या तीनही बाजूंनी आपण स्टिच करून घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला या पार्टचा सेंटर काढायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करायचं आहे, जिकडनं आपली झीप अटॅच केलेली आहे त्या साईडने, आणि सेंटरला इथे एक मार्क करू.
ठीक आहे, तर बरोबर मी इथे एक सेंटरला मार्क करून घेतलेला आहे. आणि इथे आपल्याला हे जे मॅग्नेटवालं बटन असतं, टच बटन, जे की 10 रुपयाला मिळतं आपल्याला टेलरिंग मटेरियलच्या दुकानात, ते लावून घ्यायचं आहे. याला एक प्लेट पण असती अशी ही मॅगच्या साईडनी. ठीक आहे, तर हे जे टच बटन आहे ते आपण इथे ॲड करून घेणार आहोत, लावून घेणार आहोत. तुम्ही टच बटनऐवजी वेलक्रू पण लावू शकता, पण मी टच बटन लावत आहे इथे. ठीक आहे, तर बघा जिकडनं 2 इंच खाली झीप लावलेली तिकडनंच आपण हे टच बटन लावून घेत आहोत. आणि जे शिलाई उधळायचं असतं ना ते जे टूल्स घेतलेलं आहे मी इथे होल पाडण्यासाठी, किंवा तुम्ही जर कात्रीने पण थोडासा कट देऊन घेतला तरीही चालेल, फक्त थोडासाच आपल्याला कट द्यायचा आहे इथे. आणि लगेच ते, कारण की गोणी घातलेली आहे त्यामुळे थोडंसं हार्ड वाटतंय, तर मी इथे कैचीने अगदी थोडासा कट देऊन घेतलेला आहे. म्हणजे जे दोन्ही टोक आहेत आपले टच बटनचे ते बाहेर येणार आहे. मी तुम्हाला अगदी सावकाश दाखवत आहे, म्हणजे स्टेप बाय स्टेप तुम्हाला पण कळेल, कारण की काहीच अवघड नाही टच बटन लावायचं. तुम्ही एकदा लावून बघा म्हणजे तुम्हाला पण येऊन जाईल. अशा पद्धतीने थोडं थोडं अगोदर हे करायचं आणि वरतून ती प्लेट आहे ती घेऊन ते दाबून द्यायचं आहे. आणि वरतून जे टच बटनचे दिसतंय तर त्यासाठी आपल्याला त्याला कवर करण्यासाठी 2 इंचाची लेस घ्यायची. तुम्हाला मी माप पण मोजून दाखवते. तर बरोबर 2 इंचाची लेस घ्यायची. तर माझे हे थोडे एक्स्ट्रा कापड आहे ते मी कट करते अगोदर, आणि ही लेस थोडीशी मोठी आहे तर मी फोल्ड करून घेणार आहे. तुमच्याकडे जर 2 इंचीच लेस असेल रुंदीची तर तेवढीच घेतली तुम्ही तरीही चालेल. ठीक आहे, अशा पद्धतीने आपल्याला ही लेस ठेवून घ्यायची आहे. आणि तर ह्या झिपच्या वरतीच आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. तर बरोबर तिचं माप पण घेऊ शकता तुम्ही अशा पद्धतीने. ठीक आहे, आणि नंतर आपण ती फोल्ड करून घेऊ, जेवढी वाढव असेल तेवढी आपली ही लेस अशा पद्धतीने आपण फोल्ड करून घेणार आहोत. त्यानंतर बरोबर आतली जी झीप आहे तिथपर्यंतच आपण ही मार्किंग करून घेत आहोत लेसवरती, आणि जी काही एक्स्ट्राची लेस असेल ती आपण अशा पद्धतीने आतील साईडने फोल्ड करून घेऊ. तर अशा प्रकारे आपण ही लेस लावून घेतलेली आहे आणि एक्स्ट्राचा पार्ट पण कट केला. जे टच बटन लावलेलं जे वरतून दिसत होतं आपलं ते पण कव्हर झालेलं आहे. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो पार्ट आहे इथून आतील साईडने तो आपल्याला अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचा आहे. ठीक आहे, आणि या साईडने आणि या साईडने पण आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. नंतर हे अशा पद्धतीने आपलं हे pouch तयार होणार आहे. तर आपण अगोदर इथे स्टिच करून घेऊया दोनही साईडने. ठीक आहे, या तिन्ही बाजूने आपल्याला आता पायपिंग करून घ्यायची आहे. तर मी इथे पायपिंगसाठी एक दुसरा कपडा घेतलेला आहे. तर तुमच्याकडे जो कोणता कपडा अवेलेबल असेल तो तुम्ही इथे पायपिंगसाठी घेऊ शकता. तर माझ्याकडे हा कॉटनचाच कपडा अवेलेबल आहे. तर साधारण अंदाजे 2 इंचाची स्ट्रीप मी कट करून घेत आहे पायपिंगसाठी. ठीक आहे, आणि ती आपल्याला अशा पद्धतीने तीनही साईडने पायपिंग करून घ्यायची. तर बघा अशा पद्धतीने मी ठेवून घेतलेली आहे. थोडासा भाग अगोदरच फोल्ड पण करून घेतलेला आहे खालच्या साईडने. ठीक आहे, आणि बघा आतील साईडने पण आपल्याला डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायची. तर माझी पट्टी थोडीशी मोठी वाटत होती तर एक्स्ट्राचा पार्ट पण मी कट करून घेतलेला आहे आणि अशा प्रकारे डबल फोल्ड करून आपण ही पायपिंग लावून घेतलेली आहे. तुम्ही प्लेन कापडाची पण पायपिंग करू शकता किंवा शॉपिंग बॅगची पण पायपिंग करून घेऊ शकता. आता अशाच पद्धतीने राहिलेल्या दोन बाजूने पण आपण ही पायपिंग करून घेऊया. खूप सुंदर आहे आणि शिवायला पण जास्त वेळ नाही लागत, अगदी झटपट आणि कमी वेळात बनवून तयार होतं. आणि दिसायला पण बघा अगदी रेडीमेड स्टाईल असा त्याचा लुक येतो. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक पण करत चला. आणि वरच्या साईडने पण आपण एक अशाच पद्धतीने एक 1.5 ते 2 इंचाची स्ट्रीप घेणार आहोत आणि ही पण आपण थोडासा कपडा माझा इथे कमी पडत आहे तर मी इथे जोड देऊन घेणार आहे. ठीक आहे. आणि जी वरतून राहिलेली आहे टच बटनच्या बाजूने तिकडनं पण आपण ही पायपिंग करून घेणार आहोत. तर तिन्ही बाजूने आपल्याला अशा पद्धतीने पायपिंग करून घ्यायची आहे. सुरुवातीला बघा मी हा कपडा थोडासा फोल्ड केलेला आहे आतल्या साईडनी आणि इकडनं पण आपण थोडासा कपडा फोल्ड केलेला आहे. जे दोन्ही साईडनी कडेकडेने थोडंसं फोल्ड केल्यानंतर आपण ही आतील साईडने पण डबल फोल्ड करून घेणार आहोत. ठीक आहे, म्हणजे कुठलाही कापड आपला बाहेरून दिसणार नाही आणि अगदी फिनिशिंग सहित आपली ही पायपिंग तयार झालेली आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण ही तीनही साईडने पायपिंग करून घेतलेली आहे. ठीक आहे, आणि इथे आपल्याला टच बटन लावून घ्यायचं आहे. तर इथे पण आपल्याला अशा पद्धतीने त्याचं सेंटर काढून घ्यायचं आहे बरोबर. तर पहिलं जे टच बटन आहे तिथे मी अगोदर मार्क करून घेते, म्हणजे तीच मार्किंग आपल्याला इथे छापून घेता येईल. तर मी इथे अगदी खडूने मार्क केलेला आहे आणि हीच जी मार्किंग आहे आपण ही झीप ओपन करून घ्यायची आहे. आणि हे जे दुसरं बटन आहे टच बटन ते पण आपल्याला अशा जसं आपण अगोदरचं लावलं तशा पद्धतीनेच आपल्याला हे पण लावून घ्यायचं आहे. आणि बघा झीप ओपन करून आपण हे टच बटन पण लावून घेऊ. तर अशा प्रकारे मी अगोदर इथे कैचीने थोडंसं कट देऊन घेत आहे, म्हणजे आपल्याला हे टच बटन लावायला अगदी सोपं जाणार आहे आणि काहीच अवघड नाही. तुम्ही प्रयत्न केला ना लगेच सोपं वाटतं. फक्त आपण याच्यामध्ये गोणी घातलेली आहे त्यामुळे थोडंसं जाड झालेलं आहे कपडा, त्यामुळे तर मी बघा आतील साईडने अशा पद्धतीने पूर्ण बाहेर काढून घेतलेला आहे आणि झीप ओपन करून घेतलेली आहे, त्याच्यामुळे हे टच बटन लावायला पण काहीच अवघड वाटत नाही. तर त्यानंतर आपण ही जी क्लिप आहे ती लावून घ्यायची आणि दाबून द्यायचं. तर बघा अशा पद्धतीने आपण हे आतील साईडने जे टच बटन आहे ते अटॅच करून घेतलेलं आहे. ठीक आहे, आणि हा आहे आपला झीपवाला पॉकेट, हा आहे आपला खूप मोठा पॉकेट आहे हे, अशा पद्धतीने आहे, म्हणजे मोठं पॉकेट आहे हे. आणि त्यानंतर हे जे आतमध्ये दिलेलं आहे इथे आपण ATM pan cards वगैरे ठेवू शकतो. अशा पद्धतीचे हे दोन पॉकेट्स आहे आणि हे एक तिसरं पॉकेट, हे चौथं आणि पाचवं, असे 5 पॉकेट्स आपले हे purse म्हणा pouch बनवून रेडी झालेला आहे. बघा छोट्याशा कापडापासूनच बनवलेला आहे, किती सुंदर आहे आणि दिसायला पण बघा किती अट्रॅक्टिव्ह आणि सुंदर दिसतं. तुमच्याकडे जो कोणता कपडा असेल त्यापासून पण तुम्ही अशा पद्धतीचा pouch म्हणा purse बनवू शकता. आणि बघा किती सुंदर आहे. तर मैत्रिणींनो या पॉकेटमध्ये तुम्ही मोबाईल पण ठेवू शकता. एवढ्या मोठ्या साईजमधलं आपलं हे पॉकेट आहे. अँड्रॉइड मोबाईल मी तुम्हाला यामध्ये ठेवून दाखवत आहे. ही आपण क्लोज केल्याच्या नंतर आपण यामध्ये अजून एक पॉकेट्स आहे आपलं, तिथे पण तुम्ही काही पण ठेवू शकता, कॅश वगैरे. आणि त्यानंतर इथे छोटे छोटे जे मी पॉकेट दिलेले आहे आपण यामध्ये ATM, pan cards वगैरे पण ठेवू शकतो. अशा पद्धतीचं आहे. इकडे पण मी तुम्हाला एक कार्ड ठेवून दाखवते. आणि त्यानंतर हा पण कप्पा आपला खूप मोठा आहे, तुम्ही यामध्ये पण तुमचं इतर कॅश वगैरे किंवा महत्त्वाचं सामान पण ठेवू शकता. अशा पद्धतीने एक इथे पण तुम्ही कॅश ठेवू शकता. 2, 3, 4 आणि 5 टोटल असे 5 पॉकेट्स आपले pouch म्हणा purse बनवून रेडी झालेले आहे आणि खूप सुंदर आहे आणि दिसायला पण बघा किती सुंदर असं दिसत आहे आणि जास्त वेळ पण नाही लागत, अगदी कमी वेळामध्ये आणि झटपट शिवून तयार होणार आपले pouch मी तुम्हाला दाखवलेला आहे. तर मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला आपला आजचा हा pouchचा व्हिडिओ ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.